नमस्कार एम न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे मी मंगेश बोबडे बातमी बघण्यापूर्वी आप चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर पाहूया आजची विशेष बातमी चांदूर रेल्वे तालुका मराठी पत्रकार संघ व जिल्हा परिषद माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार सात जुलै रोजी जिल्हा परिषद शाळेच्या प्रमुख पाहुणे यांनी हरितक्रांती जनक माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या फोटोचे पूजन करत दीप प्रज्वलित करून वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन तसेच वृक्ष वाटप कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली यावेळी मंचावर उपस्थित पाहुण्यांचे मराठी पत्रकार संघ अध्यक्ष प्रवीण शर्मा व जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक डॉक्टर श्रीकांत देशमुख व पत्रकार संघाच्या सदस्यांनी इतर वृक्ष भेट देऊन स्वागत केले देवराई फाउंडेशन पुणेद्वारा संचालित अमरावती जिल्हा शाखेतर्फे संपूर्ण जिल्ह्यात वृक्षवाटप करून वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन कार्यक्रम राबविण्यात येत असून चांदे रेल्वे मराठी पत्रकार संघ व जिल्हा परिषद माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने जिल्हा परिषद वतीने शाळेच्या मैदानात आमंत्रित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण व वा वृक्षवाटप करण्यात आले यावेळी उपविभागीय अधिकारी तेजस्वी कोरे डॉक्टर राजेश शेरेकर तहसीलदार पूजा माटोडे वनपरिक्षेत्र अधिकारी शीतल घुटे गट शिक्षण अधिकारी संदीप बोडके दीपिका वाजपेयी यांनी वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन होत नसल्याने सृष्टीवरील पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी वृक्षारोपण ही काळाची गरज आहे म्हणून प्रत्येकाने वृक्षारोपण वृक्ष संवर्धन करावे असा संदेश दिला देवरोई फाउंडेशनचे जिल्हा प्रभारी डॉ शेरेकर यांनी सांगितले की जिवंत उप अभियंता मनीषा खरैया पोलीस अधीक्षक अजय आक्रे वैद्यकीय अधीक्षक अतिश पवार गट शिक्षण अधिकारी संदीप बोडके पंचायत समिती सुशील यादव रवींद्र दिवान ही प्रामुख्याने उपस्थित होते कार्यक्रम यशस्वीतेसाठी मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण शर्मा सचिव बंडू आठवले राजेश सरापी अभिजित तिवारी प्राध्यापक सुधीर तायडे प्राध्यापक प्रमोद इंगडे अतुल उज्जैनकर मंगेश बोबडे मनोज गवई अमोल ठाकरे हरीश ढोबळे सुभाष कोटेच्या दिनेश जगताप तर जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक डॉक्टर श्रीकांत देशमुख अतुल शेरबाते मनीषा देशमुख साधना देशमुख मनीषा यावले विजय राऊत नितीन यवतकर मनोहर गप्ते प्रियंका यवतकर प्रकाश ठाकरे सविता मळसने रुपाली सपाटे सय्यद उमेर अहमद यांनी अथक परिश्रम घेतले या वृक्षारोपण कार्यक्रमाला शहरातील प्रतिष्ठित नागरिक बच्चू वानरे प्रावीण्य देशमुख डॉक्टर वसंत खंडार ॲडव्होकेट राजेश अंबापुरे अमोल देशमुख डॉक्टर सुषमा खंडार सतीश देशमुख बचपन इंटरनॅशनल स्कूल फाउंडर मीनाक्षी रॉय ए पी आय नंदलाल लिंगोट शिवाजी घुगे ए पी आय शरद अहिरे पी एस आय नितेश आंदडे पी एस आय पंडेवयाम प्रवीण मेश्राम पोलीस कर्मचारी नगरपालिका कार्यालय अधीक्षक योगेश वासनिक आशिष कुराडे पल्लवी जामोदकर शारदा कावडे मनीष कनोजे बबलू इमले देवराई समन्वयक बिपिन देशमुख बांधकाम विभाग मंजुषा येवले सुरभी सोनटक्के गट समन्वयक मंगेश उर्ले विषयतज्ञ श्रीनाथ वानखेडे केंद्रप्रमुख किरण पाटील सुभाष सहारे आदी लोक कार्यक्रमात उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुधीर तायडे प्रास्ताविक बंडू आठवले तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक डॉक्टर श्रीकांत देशमुख यांनी केले आज जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना व बचपन इंटरनॅशनल स्कूल पन्नास रोपटे समाजसेवक प्रावीण्य देशमुख वीस रोपटे तर चांदू रेल्वे तालुक्यातील शिरसगाव केंद्रातील चौदा शाळांना रोपटे भेट देण्यात आली केंद्रप्रमुख किरण पाटील व विषयतज्ञ श्रीनाथ वानखेडे यांच्या हस्ते हे रोपटे शाळांना हस्तांतरित करण्यात आले जिल्हा परिषद शाळा मांडवा जिल्हा परिषद शाळा टेंबोर्णी जिल्हा परिषद शाळा तुळजापूर जिल्हा परिषद शाळा पाथरगाव जिल्हा परिषद शाळा सालोरा जिल्हा परिषद शाळा उमरपूर जिल्हा परिषद शाळा आमदोरी जिल्हा परिषद शाळा आमला विश्वेश्वर जिल्हा परिषद शाळा शिरजगाव जिल्हा परिषद शाळा जळका समता विद्यालय जळका श्रीकृष्ण विद्यालय आमला इंदिरा कन्या विद्यालय आदी शाळांना रोपटे वाटप करण्यात आले असून सर्वांनी आपल्या तरावर वृक्षारोपण केले ब्युरो रिपोर्ट एम न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र चांदू रेल्वे अमरावती मराठी पत्रकार संघटना व जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने हा वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित प्रत्येकाचं नाव घेणं काही शक्य नाही सर्व मान्यवर त्यांचे मी मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो व स्वागत करतो मागील चार वर्षापासून मराठी पत्रकार संघटना वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक दायित्व स्वीकारून काहीतरी कार्यक्रम का घेत असतो पहिल्या वर्षी आम्ही सन्मान कर्तृत्वाचा हा सोहळा याच ठिकाणी आयोजित केला होता की ज्यांचं कार्य होतं समाजासाठी काहीतरी काहीतरी समाजासाठी त्यांचं देणं आहे अशांचा या ठिकाणी आम्ही त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान सोहळा आयोजित केला होता त्यानंतर दुसऱ्या वर्षी आम्ही आनंदराव सभागृहामध्ये ज्या गणपती मंडळानं चांगले देखावे सामाजिक काहीतरी रुपरेषा सा का त्या मंडळानं आखली त्या मंडळाच्या अध्यक्षाचा वतीने आयोजित केला पवार साहेब होते आता सितारजी गुटे मॅडम आहेत आम्ही त्या ठिकाणी शिडफॉलचं रोपण केलं तोही कार्यक्रम एकदम का, मेडिकल असोसिएशन आणि पत्रकार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही या पत्रकार संघटनेच्या वतीने घेतला यावर्षी परत शरेकर साहेबांनी आम्हाला म्हटलं की मी झाडं देतो तुम्ही कार्यक्रम राबवा कारण आज जंगलाचा ह्रास आहे अनेक ठिकाणी झाडे तोडल्या जातात तो पण तेवढ्या प्रमाणात लावल्या जात नाही त्यामुळे पाणी जे पावसाचं प्रमाण आहे ते व्यवस्थित पडत नाही आता मे महिन्यातच पाणी पडलं त्यामुळे कसं जेव्हा शेतकऱ्याला पाण्याची गरज असते त्यावेळी पाऊस पडत नाही म्हणून आपण प्रत्येकाने तरी झाड लावलं पाहिजे या संकल्पनेतून शरेकर साहेबांनी एक लाख पुढच्या लागवडीचा जो उद्दिष्ट घेतला त्याने पत्रकार संघटना त्यांच्यासोबत कायम पाठीशी उभी राहील आणि सामाजिक दायित्व स्वीकारून आम्ही आमचं जे कार्य आहे ते आम्ही फक्त बातमी लिहिण्यापुरते आमची पत्रकार संघटना काम करत नाही बातमी हे लिहिणे आमचं कामच आहे चांगली असो किंवा वाईट असो जे दिसेल ते आम्ही लिहिला फक्त सामाजिक काहीतरी आमचंही दायित्व आहे म्हणून ते आम्ही कर्तव्य आमचं कर्तव्य समजून आम्ही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू असं सहकार्य या प्रशासन सेवेत कार्यरत असलेले या ठिकाणी सर्व अधिकारी आम्हाला करतील एवढे बोलतो आज मराठी पत्रकार संघ आणि जिल्हा शाळेत शाळे यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी वृक्षारोपणचा कार्यक्रम भर पावसात सुरू असताना घेण्यात आला आहे आणि अध्यक्ष या नात्याने आपण काय सांगा देवराई फाऊंडेशन पुणे व अमरावती शाखेतर्फे चांदूर रेल्वे मराठी पत्रकार संघ व जिल्हा परिषद माध्यमिक शाळेच्या विद्यमाने आज आपण वृक्षारोपण व वृक्ष वाटपाचा कार्यक्रम राबित आहोत पर्यावरणाचे जे नुकसान झाले ते कुठेतरी आपण भरून काढायला पाहिजे त्या अनुषंगाने डॉक्टर शेरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका मराठी पत्रकार संघ यांनी आज जिल्हा परिषदमध्ये शासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत एक मोठा कार्यक्रम आयोजित केला त्या अंतर्गत आपण चांदुरेल्वे तालुक्यातील व शहरातील विद्यार्थ्यांना वृक्ष वाटप केले आणि आज इथे वृक्षारोपण आपण करत आहोत पर्यावरणाचं संतुलन राहावं येणाऱ्या पिढीला त्यापासून काहीतरी प्रेरणा मिळावी या उद्देशाने हा कार्यक्रम करण्यात येत आहे शिवाजी महाराज पुरोगामी चळवळीचे शाहरुख फुले आंबेडकर क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि आज ज्यांच्या प्रतिमेला त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाची आपण सुरुवात केली अश्री वसंतरावजी नाईक यांना वंदन करून मी माझे दोन शब्द बोलते तसं बघायला गेलं तर दरवेळेस पाव दरवर्षी पावसाळा येतो आणि यावेळेस हाच काळ असतो की आपण वृक्षारोपण करावं हर पेड माके नाम हा एक उपक्रम राबवलेला आहे त्यानुसार शासकीय लेवलवरती जिल्हाधिकारी कार्यालयात कि किंवा आमच्या ऑफिसमध्ये आम्ही वृक्षारोपणाची किंवा काही रोप लावून ते केलेलंच होतं पण आज हा जो कार्यक्रम आहे मराठी पत्रकार संघटना आणि देवराई फाऊंडेशन तर हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे वास्तविक पाहता आज आमचं सरपंचाचे आरक्षण सोडत होती पण हा कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जर एखादं इथं म्हणजे जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये एखादं रोप लावता येईल तर ही म्हणजे मी माझी आठवण किंवा माझी काहीतरी मेमरी इथं सोडून जाते त्यामुळं हा कार्यक्रम मिस करायचाच नव्हता त्यामुळे आम्ही वेळात वेळ काढून इथं आलो आणि इथं आल्यानंतर जसं शेरेकरजींनी सांगितलं की आयुष्यामध्ये त्यांना एक लाख वृक्ष लागवड करायची आहे तर हे खरंच त्यांनी विनंती केली त्यांच्या भाषणामध्ये पण इथून खरंच मला एक प्रेरणा मिळाली की आता माझ्या पण कॉर्डरच्या आवारामध्ये गेला पूर्ण पावसाळा हा इलेक्शनमध्ये गेला आणि त्याच्यानंतर विधानसभेच्या तयारीमध्ये गेला त्यामुळं असं काही करण्याचं म्हणजे मनात आलं होतं पण तसं करता नाही आलं पण यावर्षी नक्कीच मी माझ्या जिथं जिथं जागा अवेलेबल होईल तिथं तिथं मी स्वत वृक्ष लावेन रोपं लावेन आणि इथं माझं इथं जो पुढचा दोन अडीच वर्षांचा माझा उरलेला कालावधी आहे तर त्याच्यामध्ये मी त्याचं नक्कीच करेन तर आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने इथं जे विद्यार्थी आहेत उपस्थित तर त्यांना पण मी विनंती करते की तुम्ही तुमच्या घरी शेतामध्ये जिथं असेल तिथं प्रत्येकाने एक आणि आपल्या कुटुंबियांना सांगून अशी निदान तेवढे तरी झाडं लावायची आणि ते झाड तुम्हाला ते जगवायचे आहेत आज वृक्षरोपण या कार्यक्रमाला आपण भेट दिली असता काय सांगू शकता आज आपल्या चांदूर रेल्वे शहरामध्ये आपले मराठी तालुका पत्रकार संघ यांच्यातर्फे तसेच जिल्हा परिषद शाळा यांच्या संयुक्त विद्यमान आहे आणि देवराई फाउंडेशन पुणे यांची शाखा अमरावती येथील डॉक्टर राजेशजी शेरेकर यांच्या माध्यमातून चांद्रेल्ले शहरामध्ये वृक्षरोपणाचा हा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे तसेच चांदूर त्या शहरामध्ये संपूर्ण परिसरात या वृक्षाचं लागवड होणार आहे तसेच चांद्रेले शहरातील या शाळेमधील जे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा इथे झाडं वाटप करण्यात आले आणि ह्या वृक्षरोपणाचा आणि संवर्धनाचा जो यांनी एवढा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेतला या कार्यक्रमातून आम्हाला सुद्धा एक चांदू रेल्वेचं चा एक हे म्हणून आम्हाला एक प्रेरणा झाली की आम्ही सुद्धा ठरवलं की अशाच प्रकारे यांच्याच माध्यमातून तालुका पत्रकार संघटना देवरईस फाऊंडेशन यांच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा येणाऱ्या काळात चांदू रेल्वे शहरामध्ये चांगल्या मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करायचं आहे कारण आज वृक्षरोपण हे काळाची गरज झाली आहे मोठ्या प्रमाणात शहरीकरण होत आहे कॉन्क्रिटीकरण मोठमोठ्या बिल्डिंगा बनत आहे त्यामुळे मोठमोठे जे वृक्ष आहे याचं तोड होत आहे कत्तल होत आहे पर्यावरणाचं असमर्थपणा येणाला ग्लोबल वॉर्मिंगसारख्या असे परिस्थिती आपल्या भारतामध्ये निर्माण झाली आहे त्याकरता येणाऱ्या काळात आपल्याला झाडं लावणे आणि वाचवणे हे अत्यंत महत्वाचे झाले आहे त्याकरता एवढा चांगला स्तुत्य कार्यक्रम या पत्रकार संघटना तालुका मराठी पत्रकार संघटनेने घेतले त्यांचे मी आभार आभार मानतो चौधरीगिरी तालुका पत्रकार संघ मराठी पत्रकार संघाद्वारे आयोजित या भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाला का उपस्थित स्टेजवरील मान्यवर माननीय पोलीस निरीक्षक सहाय्यक उपाबंध विभागीय अधिकारी मॅडम तहसीलदार मॅडम माझे मी इथे एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दहा तेरा वर्ष चांदूला प्रॅक्टिस केलेली होती त्यामुळे माझे सहकारी राहिलेले डॉक्टर श्री वसंत साहेब आणि डॉक्टर सुलता खंडार मॅडम ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर साहेब माझे छोटे बंधू तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री प्रवीण शर्मा राजीबा अंबोफे साहेब अॅडवोकेट वरिष्ठ वकील जिल्हा परिषद चे प्रमुख मुख्य डॉक्टर देशमुख साहेब आणि त्यांनी नुसतं भारतात असल्यानंतर पूर्ण जगभरामध्ये त्यांचे देवरायची संकल्पना ही त्यांनी रुजू बऱ्याचशा देशांनी त्या अपासून केली आहे त्याच्यामध्ये अमेरिका चायना इथोपिया साऊथ आफ्रिकेला आता त्यांचं मोठा कन्सन्टमेंट दिलं त्यांच्या मी जवळपास मागील दोन वर्षापूर्वी मी त्यांच्या संपर्कात आलो मी अमरावतीला असतो माझा आता इच्छा प्रॅक्टिस नंतर मग दोन हजार दहा तास हॉस्पिटल अमरावतीला आहे तर मी स्वतः एक संकल्प मी घेतलेला होता फेसबुक फेसबुकवर मला एक ऍड दिसली की तीनशे पिंपळाची झाडात घेऊन जातात कुठे करतो मी त्यांना फोन केला तर देवराईचे अध्यक्ष होते दे रघुना चेंडोरे म्हणून त्यांनी स्वतःच फोन उचलला हो म्हणलं मला पिंपळ हवं म्हणजे तुम्ही कोण बोलता कुठं असता होते मी माझा परिषद दिला तर ते म्हणाले मग तुम्ही देवराई ना ने माझी सुद्धा ते म्हणजे देवराई म्हणजे काय तेव्हा त्यांनी म्हणाले मी तुम्हाला काही फोटोज व्हिडिओ पाठवतो तर मी त्यांनी मला पाठवले मी ते सगळं बघितलं मी गुगलमध्ये देवराईचे संकल्पना युट्यूब व्हिडिओ बघितले आणि मग हो माझ्या लक्षात आलं की देवराई देवराई संकल्पने सारखी वृक्ष लागवड याच्यापेक्षा दुसरा कुठलाही वृक्ष लागवडीचा मोठी संकल्पना असू शकत नाही कारण एक एकरमध्ये एक देवराई असते त्याच्यामध्ये चारशे झाडं लाव लावल्या जातात आणि शंभर प्रजाती म्हणजे प्रत्येक प्रजातीचे चार झाडं एक एकर मध्ये लावल्या जातात त्या एक एकरमध्ये लावलेली हे चारशे झाड शंभर प्रजाती हे पुढे जाऊन त्याचं हजारो एकरामध्ये त्याचं ते ते पोलिनेशन हवेद्वारे होतं पक्षांद्वारे त्यांच्या चोसीद्वारे पंखाद्वारे शरीराद्वारे ते पुढे जाऊन हजारो एकरामध्ये त्यांची वन निर्माण होतात आता वनाधिकारी मॅडम आहे तिथे त्यांना कल्पना असेल तर ती संकल्पना आवडली तर आम्ही दोन वर्षापूर्वी दो अमरावती जिल्ह्यामध्ये प्रथम विदर्भात प्रथम पंचवीस देवऱ्यांची स्थापना केली मागील वर्षी सेल्वाचा कार्यक्रम घेतला होता वन विभागाच्या मत्स्य व्यवसायाच्या ठिकाणी केलं होतं पत्रकार संघांद्वारेच आयोजित केलं होतं आणि हा एक तिसरा कार्यक्रम आहे या ठिकाणी यावेळी आम्ही दहा हजार रोप हे पुण्यावर बोलावले देवराय फाउंडेशन पुणे फिक्स ह्या रोपाचं एक पैसा सुद्धा मूल्य घेत नाही आम्ही स्वतःचे इथे अमरावतीमध्ये येतात त्याच्या वेगवेगळ्या संस्था मेडिकल कॉलेज आय एम ए जे हे आहेत क्लब्स आहेत लायन्स क्लब रोटरी वृक्षप्रेमीचे संघटना असतात त्यांना मी वितरित करतो आणि हे सगळं आम्ही करतो आज तालुका मराठी पत्रकार संघ येवराई फाऊंडेशन तसेच जिल्हा परिषद माध्यमिक शाळा यांच्या वतीने आज वृक्षरोपणाचा तसेच वृक्ष वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता या निमित्तानं या फाउंडेशन मार्फत म्हणजे आजपर्यंत आपण पाहिलं लोक झाडं लावतात पण फोटो काढतात आणि विसरून जातात पण या निमित्तानं या फाउंडेशनच्या माध्यमातून एक चांगला संदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे तो म्हणजे असा की वृक्ष लावा तसंच त्याचं संवर्धन करा तो संवर्धन केल्यानंतर त्याचा जो आपल्याला फायदा होणार आहे भविष्यामध्ये त्या गोष्टीचा विचार करून आपल्या फाउंडेशन मार्फत सर्व विद्यार्थ्यांना इतर शासकीय कार्यालयांना हे वृक्ष वाटप करण्यात आले आहे या गोष्टीसाठी जो पुढाकार पत्रकार संघाने घेतला त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो तसेच त्यांनी आम्हाला सुद्धा या ठिकाणी पंधरा झाडं दिलेल्या वृक्ष संवर्धनासाठी आणि लावण्यासाठी त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो धन्यवाद